ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहेत. वयोमर्यादा 18 ते 50. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
मालेगावी सायने येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात शेकडो महिलांची हजेरी. तालुक्यातील सायने येथील गजानन माऊली सेवाभावी संस्थेचा अनोखा उपक्रम. मालेगाव तालुक्यातील सायने येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे मकर संक्रांतीच्या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यातच हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेकडो महिला यावेळी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे वेगळेपण म्हणजे यात विधवा महिलांना बोलावून त्यांचा हळदी कुंकू आणि तिळगुळ देऊन विशेष सन्मान करण्यात आल्याने समाजात एक अनोखा संदेश या माध्यमातून देण्यात आला. श्री गजानन माऊली सेवाभावी संस्था संचालित जिजामाता नर्सिंग कॉलेज यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षक होत्या रील स्टार स्वरा. तर जिजाबाई सावंत यांच्या आशीर्वादाने या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या अध्यक्षा प्रज्ञा सावंत तसेच विनिता सावंत, सुनंदा सावंत, पूनम सावंत, माजी नगरसेवक नंदकुमार सावंत यांनी विशेष परिश्रम घेतले.
आजचा कार्यक्रम हळदी कुंकूच्या निमित्ताने आम्ही एवढ्या सगळ्या महिला एकत्र झालो आणि हळदी कुंकू म्हणजे एक सौभाग्याचं प्रतीक म्हणून आम्ही हळदी कुंकू हा कार्यक्रम दरवर्षी करतो. आज आम्हाला कमीत कमी 10 वर्षापासून आम्ही कंटिन्यू हळदी कुंकूचा हा कार्यक्रम करतो आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम करताना आम्ही विधवा, घटस्फोटित, आम्ही कोणतीच अशी की सौभाग्यवतीलाच हळदी कुंकू गेला पाहिजे हे आम्ही करत नाही. आम्ही सगळ्यांना हळदी कुंकू लावतो. आम्ही विधवा, जी विधवा महिला असेल त्यांना सुद्धा आम्ही हळदी कुंकू देत असतो. आणि हळदी कुंकू आणि गुळ, गुळाचं असं वैशिष्ट्य आहे की गुळ हा थंड असतो, म्हणून आम्ही गुळ आणि गोडवा निर्माण करण्यासाठी आम्ही गुळ म्हणून वाण देत असतो.
तर मंडळी, श्री गजानन माऊली सेवाभावी संस्था यांच्यातर्फे मी आज इथे आलेली आहे. जिजामाता नर्सिंग कॉलेज यांनी मला बोलवलं आहे. खरंच खूप धन्यवाद. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान झाला. भरपूर महिला आलेल्या होत्या आणि मला पण खूप आनंद झाला आणि thank you so much की मला इथे त्यांनी आमंत्रित केलं.
मी डॉक्टर गीतांजली पवन भामरे, जिजामाता नर्सिंग कॉलेजकडनं ताई प्रज्ञाताई सावंत यांनी मला इन्व्हाइट केलं हळदी कुंकाच्या कार्यक्रमानिमित्त आणि खूप छान प्रतिसाद मिळाला इथे आणि त्यांचे आभार व्यक्त करते मी आणि बस.